जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणारच.
आई वाचली पण बाळ गमावले. गगनबावड्यातील गलथान आरोग्य व्यवस्थेचा बळी. गगनबावडा तालुक्यातील बोरबेट गावातील कल्पना आनंदा डुकरे, वय वर्ष तीस, या महिलेची रुग्णवाहिकेतच प्रसूती झाली आणि नवजात बाळाचा मृत्यू झाल्याची घटना आज सकाळी घडली. ही घटना केवळ एक अपघात नाही, तर शासनाच्या निष्क्रियतेचा, आरोग्य विभागाच्या बेफिकिरीचा उघडबट्टा आहे. आई सुखरूप राहिली, पण बाळाचा जीव गेला आणि या हकनाक मृत्यूला जबाबदार आहे ती अपुरी, बेकार व निष्प्रभ ठरलेली आरोग्य व्यवस्था. गगनबावडा तालुक्यात प्रत्येक वर्षी पावसाळा आला की नागरिक नरक यातना भोगतात. रस्ते बंद, रुग्णवाहिका अडकलेल्या, औषध साठा नसलेला, तज्ज्ञ डॉक्टरांचा पत्ता नसलेला आणि आधुनिक साधन सामग्रीशिवाय कोलमडलेली रुग्णालये हीच खरी शासनाची आरोग्यसेवा. बोरबेटसारख्या घटनेत गमावलेलं बाळ म्हणजे ही या उदासीन व्यवस्थेचं रक्ताने लिहिलेलं सत्य आहे. आरोग्य विभागाचे अधिकारी हे नागरिकांच्या जीवाशी खेळत आहेत का? गगनबावड्यातील गर्भवती महिला, लहान मुले आणि वृद्ध यांचे प्राण धोक्यात घालून शासन डोळेझाक करत आहे का? एका आईने आपल्या कुशीतलं बाळ गमावले हे दुःख शब्दात मावणारे नाही, पण प्रशासन मात्र शांत आहे. ही शोकांतिका संपूर्ण समाजाच्या रागाला धग देणारी आहे. जर शासनाने तातडीने सक्षम आरोग्य यंत्रणा व जबाबदार आरोग्य अधिकाऱ्यावर निलंबनाची कारवाई करावी, अन्यथा जनता पेटून उठेल. अजून किती बळी गेल्यावर शासन जागे होणार आहे, हा खरा प्रश्न आहे. जांभळी कासारी न्यूजसाठी गगनबावड्याहून राम करले.